दोन हजार पंचवीसची शेवटची अमावस्या एवढी घातक का आहे? उपाय काय आहेत? नाथ संप्रदायाच्या दृष्टीने इशारा आणि संरक्षण. प्रस्तावना. नमस्कार भक्तो, आदेश आदेश आदेश. आज मी तुम्हाला सांगणार आहे दोन हजार पंचवीसची शेवटची अमावस्या एवढी घातक का मानली जाते, या दिवशी कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत आणि नाथ बाबांनी सांगितलेले सोपे पण प्रभावी उपाय कोणते आहेत जे केल्याने संकट, करणी आणि नकारात्मकता शक्ती दूर राहतात. ही अमावस्या केवळ एक तिथी नाहीये, ती ऊर्जेची कसोटीची दिवस मानलेली आहे. अमावस्या म्हणजे काय? अमावस्या म्हणजे चंद्र पूर्णपणे अदृश्य असतो. चंद्र मनाचा कारक आहे. मन कमकुवत, शक्ती सक्रिय. म्हणूनच अमावस्येला करणी, तांत्रिक क्रिया, नकारात्मकता शक्ती, भूत पिशाचांची शक्ती जास्त सक्रिय होतात आणि वर्षाच्या शेवटी अमावस्या ही तर सगळ्यात शक्तिशाली मानली जाते. दोन हजार पंचवीसची शेवटची अमावस्या घातक का आहे? नाथ संप्रदायानुसार वर्ष संपताना संपूर्ण वर्षाची नकारात्मकता साठवलेली ऊर्जा या एका अमावस्येला बाहेर पडते. या दिवशी जुने कर्म, शाप, अपूर्ण साधना, करणीचे परिणाम जास्त जोरावर जाणवतात. संवेदनशील लोकांना अचानक भीती, डोकेदुखी, विचित्र स्वप्न, घरात वाद, पैसे अडकणे, आजार बळावणे असे अनुभव घेऊ शकतात किंवा असे अनुभव येऊ शकतात. दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या अमावस्याला कोणत्या चुका टाळाव्यात किंवा कोणत्या चुका करू नयेत? पहिला आहे, रात्री उशिरापर्यंत बाहेर फिरू नका. दुसरा आहे, मशान, ओसाड जागा टाळा. तिसरा आहे, अमावस्येच्या दिवशी मांस, दारू, व्यसन टाळा. चौथा आहे, अनोळखी व्यक्तीकडून खाणेपिणे घेऊ नका. पाचवा आहे, राग, शिवीगाळ हा शब्द टाळा, कारण नकारात्मक ऊर्जा शब्दावर बसते. यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्ही टाळायच्या आहेत. रात्री उशिरापर्यंत बाहेर फिरायचं तुम्हाला नाही. मशानाकडे किंवा ओसाड जागे तुम्हाला बसायचं नाही. अमावस्येच्या दिवशी मांस, दारू किंवा व्यसन हे करणं तुम्ही टाळायचं. अनोळखी व्यक्तीकडून खाणेपिणे बंद करायचे. शिव्यागाळ त्या ठिकाणी शब्द उच्चारायचे नाही किंवा अपशब्द त्या ठिकाणी उच्चारायचे नाही आहेत किंवा उच्चारण करायचा नाही आहे. नाथबाबांनी सांगितलेले पाच प्रभावी उपाय. उपाय क्रमांक एक, कापूर आणि लेभान. अमावस्येच्या संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजात कापूर प्लस लेभान जाळा आणि म्हणा, आदेश नवनाथांचा, घरातील नकारात्मकता शक्त किंवा नकारात्मकता शक्ती नष्ट व्हावेत. उपाय क्रमांक दोन, पाण्यात मीठ रात्री झोपण्यापूर्वी एक वाटी पाण्यात खडा मीठ टाका आणि उशिरा किंवा उशीजवळ ठेवा. सकाळी ते पाणी बाहेर ओता. वाईट स्वप्न, भीती कमी होते. उपाय क्रमांक तीन, दीपक उपाय. तिळाच्या तेलाचा दिवा दक्षिण दिशेला लावा. दिवा लावताना फक्त एक वाक्य त्या ठिकाणी तुम्ही म्हणायचं आहे, नाथ बाबा रक्षा करो. उपाय क्रमांक चार, मंत्र जप. अमावस्येच्या किमान अकरा वेळा ओम नमः शिवाय किंवा ओम आदेशाय नमः किंवा ओम चैतन्य नवनाथाय नमः हा मंत्र जप केल्याने करणी बाधा, दृष्टीदोष दूर होतात. उपाय क्रमांक पाच, गरिबांना दान. शेवटच्या अमावस्याला दानासाठी सर्वोत्तम आहे. शेवटची जी अमावस्या आहे ती दानासाठी सर्वोत्तम मानली जाते. काळे कपडे, अन्न, मीठ, दिवा दान केल्याने संकट तुमच्यापर्यंत येतच नाही किंवा पोहोचतच नाही. शेवटचा नाथ संदेश लक्षात ठेवा भक्तो, अमावस्या घातक नसते. आपण निष्काळजी असलो तर ती घातक ठरते. नाथ बाबांवर विश्वास ठेवा, भय नाही, फक्त भक्ती ठेवा. जे नाथांचं आहे किंवा जो नाथांचा आहे त्याला कुठलीही अमावस्या तोडू शकत नाही. त्याला कुठलीही काय करू शकत नाही, अमावस्या तोडू शकत नाही. जो नाथबाबांची भक्ती करतो किंवा मनोभावी सेवा करतो त्याला कुठलीही अमावस्याही तोडू शकत नाही. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की शेअर करा, कारण एक शेअर कोणाचं तरी संकट वाचवू शकतं. ओम चैतन्य नवनाथाय नमः. ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. ओम चैतन्य जलेंद्रनाथाय नमः. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. आदेश आदेश आदेश, अलख निरंजन आदेश.